साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धेसाठी माझी कविता आहे हिरवे रान. हिरव्या रानात रानात झरा खडकाशी बोलतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो. पीक येईल भरपूर नांगर शेताला सांगतो, शेतांचा हा दादा बायकोच्या पदराशी खेळतो, बायकोच्या पदराशी खेळतो. वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो. बैल माजतील भरपूर कडबा गव्हाणीला सांगतो, बाळ सोनूला ताना उघड्या अंगणात रांगतो, उघड्या अंगणात रांगतो. वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो. पाणी वाहील भरपूर काठ नदीला सांगतो, पोटे भरतील विहिरींचे कणा मोटाला सांगतो, कणा मोटाला सांगतो. वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो. धान्याने भरतील कणग्या तिवडा खळ्याला सांगतो, आवत नाचतील शेतात बांध ढेकळाला सांगतो, बांध ढेकळाला सांगतो. वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो. पैसे वाचतील खुळखुळा खिसा बंडीला सांगतो, बायको मढेल सोन्यानं मनी पोतीला सांगतो, मनी पोतीला सांगतो. वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो. सुखी होईल मग गाव कोंझिरा काराला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो, वारा झाडाला सांगतो.